पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी. आपण शाळा लॉग इन करून घेऊया. मी या ठिकाणी you DISE code आणि पासवर्ड टाकून लॉग इन करतो. लॉग इन सक्सेसफुली झालेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला विविध मेनू दिसतात. आपण त्यामध्ये स्टँडर्ड फिफ्थ या ठिकाणी जाऊन रजिस्ट्रेशन या टॅबला क्लिक करणार आहोत. तर मी या डॅशबोर्डवरील standard fifth P U P असा जो ऑप्शन आपल्याला दिसतो त्यावर क्लिक करतो. आणि रजिस्ट्रेशन या टॅबला क्लिक करतो. या ठिकाणी एक पॉपअप विंडो आहे, त्याला मी येस करतो. या ठिकाणी पेज ओपन झालेलं आहे. इथे विद्यार्थ्याच्या विद्यार्थ्याचा फॉर्म भरायचा आहे, त्याचा फोटो मी या ठिकाणी अपलोड करून घेतो. यासाठी चूज फाईल करतो आणि माझ्या फोल्डरमध्ये ज्या ठिकाणी फोटो आहे त्या ठिकाणावरून तो चूज करतो, ओपन करतो. फोटो या ठिकाणी अपलोड झालेला आहे. यानंतर या विद्यार्थ्याची जी वैयक्तिक स्वरूपाची माहिती आहे ती सर्व माहिती मी या ठिकाणी व्यवस्थितरित्या भरून घेतो. आडनाव, विद्यार्थ्याचे नाव, वडिलाचे नाव, आईचे नाव, विद्यार्थ्याचे लिंग, दिव्यांग आहे का, परीक्षेसाठी लेखनिक आवश्यक आहे का, विद्यार्थ्याची जन्मतारीख, विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी आहे का, विद्यार्थ्याचा आधार क्रमांक, असे जे ऑप्शन आहेत त्या ठिकाणी मी व्यवस्थितरित्या सर्व माहिती भरून घेतो. त्यानंतर विद्यार्थ्याच्या आरक्षणाचा प्रवर्ग, परीक्षेचे माध्यम, विद्यार्थी शिकत असलेला अभ्यासक्रम, वडिलांचे आपले पालकांचे वार्षिक उत्पन्न, पालकाचा मोबाईल क्रमांक, ही माहितीसुद्धा मी व्यवस्थित माझ्या कच्च्या फॉर्मवरील पाहून या ठिकाणी योग्य प्रकारे भरून घेतो. ही सर्व माहिती भरल्यानंतर त्याखाली जी माहिती आहे ती सुद्धा मी व्यवस्थितरित्या भरून घेतो.
बघा, या ठिकाणी शासनाने जाहीर केलेल्या आदिवासी क्षेत्रातील आदिवासी आहात का, त्यानंतर शासकीय विद्यानिकेतनमध्ये प्रवास प्रवेश हवा आहे का, तर ही सर्व जी माहिती या ठिकाणी दिसते ती मी भरून घेतो. आणि खाली विद्यार्थ्याचं जे भरावयाचं शुल्क आहे ते सुद्धा आलेलं आहे. त्यानंतर बघा, खाली मुख्याध्यापकाचं हमीपत्र आहे. खाली सेव्ह अँड प्रिव्ह्यू या बटनला मी क्लिक करतो. आपण भरलेली सर्व माहिती या ठिकाणी आपल्याला परत एकदा बघता येईल आणि चेक करता येईल. त्यामध्ये जर काही दुरुस्ती असली तर आपण ती दुरुस्तीसुद्धा करून घेऊ शकतो. मी सर्व माहिती जी भरलेली आहे ती माहिती त्या माहितीची पूर्ण खात्री करून घेतो आणि काही दुरुस्ती आहे का ते सुद्धा चेक करतो. भरलेली माहिती अतिशय योग्य प्रकारे अचूक अशी भरलेली आहे, त्यामुळे दुरुस्ती करण्याची काही आवश्यकता नाही. यानंतर मी सगळ्यात खाली दोन टॅब दिसतात, त्यामध्ये सबमिट या टॅबला क्लिक करतो. सबमिट केल्याबरोबर वरती आपण जर बघितलं तर आपल्याला एक मेसेज आलेला दिसेल. बघा, स्टुडंट रजिस्टर सक्सेसफुली, म्हणजेच विद्यार्थ्याचं आवेदनपत्र व्यवस्थितरित्या भरलं गेलेलं आहे, त्याचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आता या विद्यार्थ्याला जी पडलेली फी आहे ती फी पेमेंट या ऑप्शनवर जाऊन आपल्याला ती पेड करायची आहे. तर या ठिकाणी मेक पेमेंट अशा प्रकारचा एक ऑप्शन आहे, त्या मेक पेमेंटला मी क्लिक करतो. त्याला क्लिक केल्यावर या ठिकाणी पेमेंटचा ऑप्शन आपल्यासमोर येईल. आपण योग्य तो ऑप्शन वापरून आपल्याला पेमेंट ऑनलाईन प्रकारे करायचं आहे. तर मी यू पी आयच्या मदतीनं हे पेमेंट करून घेतो. थोड्याच वेळात पेमेंटची प्रक्रिया पूर्ण होईल आणि आपल्याला तसा मेसेज दिसेल. बघा, या ठिकाणी पेमेंट सक्सेस झालेला आहे आणि आपण भरलेल्या विद्यार्थ्याचं नाव सक्सेसफुली रजिस्टर विद्यार्थ्याच्या यादीमध्ये सुद्धा आपल्याला आलेलं दिसेल. ते आपण चेक करून घेऊया. मग या ठिकाणी या विद्यार्थ्याचा आपण फॉर्म भरलेला आहे, त्या विद्यार्थ्याच्या फॉर्मची आपण प्रिंट काढून घेऊया. त्यासाठी मी ॲक्शनमधील प्रिंट या ऑप्शनला क्लिक करतो.
क्लिक केल्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याचा भरलेला जो फॉर्म आहे तो अशा प्रकारे आपल्याला दिसेल. आपण तो पी डी एफ स्वरूपामध्ये सेव्ह करून ठेवूया. मी माझ्या डेस्कटॉपला तो सेव्ह करून ठेवतो. अशा प्रकारे आपल्याला वर्ग पाचवीच्या विद्यार्थ्यांचे फॉर्म भरता येईल. धन्यवाद.